हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. हे बघा तिथं कनी ते पक्षी चिमण्या, पिवळं तोंडाच्या अशा चिमण्या असतात की नाही त्या, आणि अजून माझ्या मते साळुंकी पण नव्हेच, पण तसंच काहीतरी एक पक्षी आहे. ते पक्षी कनी येतात आता माझ्या ग्रिलवर, तुम्हाला दाखवते थांबा. हे बघा दारात पण येतात. आता कसं सगळीकडे झाडं वेली वगैरे बहरलेले आहेत ना, तर तिथं बसायला येते. ती खारुताई पण तिकडे गेली बघा. ते बघा आतल्या बाजूला पण येऊन बसतात, अजिबात घाबरत पण नाहीत. मग मी काय करते, थोडंसं तांदूळ म्हणा किंवा भात शिल्लकचा असं टाकते, मग ते ना थोडा वेळ असं बसतात आणि खातात जे टाकलेलं असते आणि गुपचूप जातात. बाहेरच्या चिमण्यांसाठी मी बाहेर ठेवते आणि इथं आत ठेवते. इथं बघा आपलं हे कनी फिश टँक मी काल सगळं आम्ही कनी त्यातलं सगळं जुनं पाणी होतं ते सगळं काढलं. त्यानंतर जुने खडे होते की नाही ते पण काढले, धुवून परत भरायचे म्हटले, पण पूर्णच ते खराब झालेलं म्हणून ते काढून टाकलं. त्यानंतर ही पेटी आहे की नाही पूर्ण घासून धुवून घेतली, यात नवीन पाणी भरलं. त्यानंतर एक निळं कनी असं लिक्विड येते ते घातलं, मीठ घातलं, म्हणजे जे काय प्रोसेस असते त्याची नवीन पाणी बदलल्यानंतर तर ती केली. त्यानंतर हे बघा खडे हे नवीन आणले होते. पहिल्यांदा कनी एक किलो घेतले होते आमच्या इथं लोकलच्या शॉपमधून, म्हणजे ज्या दादांच्या शॉपमधून मी हे छोटे छोटे मासे घेते ना त्यांच्याकडूनच आणले होते. तर मला वाटलं की पहिल्यांदा एक किलो म्हटलं भरपूर होतील आणि पुरतील, तर एक किलोला एवढंच वजनाला आलं, त्यामुळे मी दोन किलो घेतले आणि दोन किलो पण आता कमी पडतात, म्हणजे अजून कनी दोन किलो तर लागतील बघा ह्याला. आणि हे नवीन छत आपण तयार केलेलं का ते पण बसवलं. असं काल कनी फिश टँकचं काम केलं. कसं वाटतं, किती भारी वाटते ना? तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. हां, अजून कनी दोन किलो दगडं लागतील मला ते. सकाळची कामं तर माझी झालेली आहेत, म्हणजे चपाती भाजी भात वगैरे झालेलं आहे. नीला पाठवलेलं आहे शाळेला, ओटा वगैरे भांडी सगळी आवरलेली आहे, पण आमटी करायची अजून, आमटीला थोडासा वेळ लागणार म्हणून मी कनी सगळं शेवटी ठेवले. तर पहिल्यांदा कनी जरासं चहा करून घेऊया. कप पण याच्यातच असणार शेवटी सगळं. अजून मला कनी कपडे उन्हात घालायला मी आज दोऱ्या सगळ्या बांधून घेणार आहे बघूया, कारण कनी कपडेच वाळना झाले. पाऊस एवढा, त्या शेडात पण पाऊस यायला लागला आहे, घरात पण ते ग्रिल आहे की नाही तिथं पण पाऊस येतोय. आडवा तिडवा पाऊस आला की सगळे कपडे भिजायला लागलेत, वाळना झाले. पण आता की नाही मी दुसरीकडे दोऱ्या बांधून घेणार आहे. बघूया आता कुठं कुठं बांधायच्या, पहिल्यांदा दोऱ्या कुठे आहेत त्या शोधायला पाहिजे. पहिल्यांदा कपड्याचं काम महत्त्वाचं आहे, ते पहिला करून घेणार.
हे कनी बघा, ही वाल असतात की नाही, हे असे बघा मोड आलेली वाल, ह्याची आमटी करायची. हे कनी ज गरम पाण्यात घालायला लागते, त्यानंतर हे असं कवर निघतं. आता कसं घट्ट होते ना असं बघा, आता अजिबात निघत नाही. आणि कोमट पाण्यात घातलं की नाही की पटकन ह्याचं साल निघतंय. तर ते पटकन निघायसाठी मला कोमट पाण्यामध्ये घालायचं आणि ते काढायला पण वेळ लागतो, फोडणीला टाकायला वेळ लागत नाही, पण त्याचे जे साल काढायला का नाही त्याला वेळ लागतो. मी सगळं शेवटी ठेवलेलं होतं. पक्कड पण माझी की नाही. तर पहिल्यांदा चहा घेतला, त्यानंतर याचं साल काढायला चालू केलं. हे बघा गरम पाण्यात ठेवल्यामुळं की नाही असं पटकन निघते, मग अशी अजिबात निघत नव्हतं ना. आता तुम्हाला दाखवते बघा किती सोपं पडते असं कोमट पाण्यात ठेवलं की. आणि हे काढायला जरा वेळ लागते, तर हे काढून घेतलं. त्यानंतर फोडणीला नाही आता आमटी चवीला की नाही पावसाळ्यात खूप छान लागते, शिळी झाल्यानंतर तर अजून छान लागते.
आणि हे.
फोडणीला पण एकदम साधी सोपी आहे. पहिल्यांदा तेल घालायचं भांड्यात, जिरं मोहरी हिंग टाकायचं, कांदा टोमॅटो टाकायचा, त्यानंतर घरगुती चटणी मीठ हळद टाकायची, त्यानंतर हे वाल टाकायचं, थोडंसं दोन चार मिनिट परतवायचं, ज्वारीचं पीठ टाकायचं, त्यानंतर सगळं एकत्र करायचं आणि पाणी कोथिंबीर घालून शिजवून घ्यायचं. तर थोडंसं घरातलं आवरल्यानंतर हे बघा आमच्याकडे कसं बेंद्राला असं हे तोरण बांधलं जातं ना, ते ते माझं तसंच होतं, आज काढायचं उद्या काढायचं असं म्हणत राहून गेलं होतं. म्हटलं आज काढायचं म्हटलेलं काढून टाकायचं, पण आणि डोक्यात काय आलं माहिती आहे, हे जे असं दोरीला बांधलेलं असतं, म्हणजे सुतडी नाही म्हणतात ह्याला, काहीतरी असं म्हणतात त्या दोरीला, तर ती कणी अशी एकदम घट्ट असते. तर म्हटलं आता ही याची कणी जी वाळलेली पानं असतात कणी तीच फक्त काढून घ्यायची. पहिल्यांदा मी कात्रे आणली होती एक एक कट करायचं, पण म्हटलं वाळले म्हटल्यानंतर पटकन कणी हातानं असं पकडून असं ओढलं कणी तरी ते निघू शकतं. मग ती पानं काढली आणि ती दोरी मी अशी घट्ट ताणून कणी बांधणार आहे, कारण माझा कसा मनी प्लांट आला की नाही तो पण असा लांब जायला लागला आहे. तर मला हा या कणी दोरीवरून असा लावायचा, म्हणजे जेणेकरून पसरला तर ह्या बाजूला पण पसरेल, कारण इकडे कणी आता ते खाली पण भिंतीला असं चिकटून कणी दुसरे वेल पण यायला लागले, म्हणजे मनी प्लांटचे दुसरे पण यायला लागले, तर ते तसेच वर जाऊन कणी ह्या हा ग्रिल असा भरू शकतो. तर हे जे मोठं असं एकसारखं लांब सडक वेल आलेला आहे, तर तो मी कणी इकडे असा म्हणजे दरवाजावरून त्या बाजूला पाठवेन, म्हणजे ते जे चौकोन असा रिकामा स्पेस आहे की नाही तर तो भरून जाईल आणि मस्त असं हिरवळ छान वाटेल. मला कणी असं भरपूर झाडं कुंड्या वगैरे असं आवडते भरपूर, पण ते कणी कुठलं लावायचं, त्याची निगा कशी राखायची हे एवढं अजून मला का नॉलेज नसल्यामुळं जितकं माहीत असेल ना तितकं तर मी करायचा प्रयत्न करते. आता म्हटलं पाऊस पण कमी आला की नाही तोपर्यंत हे करून बघायचं, पण ते कणी मला ताकद पण लागेना झालं आणि ती दोरी कणी अशी फिट्ट बांधायला येईना झाले, म्हणजे थोडीशी अशी सैलच झाली, तरी पण म्हटलं तसंच त्याच्यावर का नाही वेल चढवायचं. हे बघा याची मुळं पण किती असे लांब लांब आलेले आहेत, जे ब असं भरणार लगेच. आणि हे कणी वाढायला वेळ लागते म्हणून मी कणी हळू एकदम काढत बसे. चुकून जर त्याचं मूळ वगैरे तुटलं की जीवाला लागते आणि मग ते वाढायचं कवा, कारण वेळ पण जातोय ना. आता हे जवळजवळ माझं एक महिन्यापूर्वी मी ते लावलं होतं ना, तर ते इतकं झालेलं आहे. मी त्या बाजूला पण पानं पानं अशी चार लावली होती आणि चार बाजूला. तर मी जर मागचा व्लॉग एखादा बघितला, एका व्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे ती ह्याची कणी मनी प्लांटची पानं मी एका मोठ्या बादलीमध्ये म्हणजे त्यामध्ये मी टोमॅटोचं लावलं होतं, तर ते टोमॅटोचा भर झाल्यानंतर मी त्यामध्ये चार पानं अशी रोवून ठेवली होती आणि काट्या रोवल्या होत्या, तर त्याला पण आता कधी फुटून आलेला वेल मी तुम्हाला नंतर दाखवते. हे पहिल्यांदा आपण कधी तोरणासारखं असं लावून घेऊया, म्हणजे पसरलं तर पसरलं, बघूया काय होतं. तर मशीनला एकदा झालेले त्यांचे वर्कशॉपचे कपडे गरम पाण्यात भिजत घालून कधी एकदा ती वेगळीच लावायला लागतात, तर ती लावून झालेली, ती उन्हात पण घातलेले आहेत आणि त्यानंतर आता दुसरं मशीन लावायचं बाकी आहे अजून. तर हे बघा लावून झालेलं. आता जी वाळलेली पानं आहेत की नाही तोरणाची, तर ती पण कधी खत म्हणून आपण वापरू शकतो, म्हणजे फेकून नाही द्यायचं. आपण ज्यावेळी कुंडीत कधी रोप लावताना ते माती वगैरे लावतो की नाही शेणखत, तर त्यावेळी कधी हा पालापाचोळा पण टाकतात. तर म्हटलं आता हे कधी टाकून द्यायचं नाही कचऱ्यात, तर तिकडल्या बाजूला मी ते पानं लावलेली मनी प्लांटचं, तर त्यात टाकायचं, म्हणजे खत होईल. कसलं फुटून आले ना, असं एका पानाला कधी फुटून आले, अजून तीन पानांना यायचं आहे. तर हे असं त्या नळावरनं कधी वर जाईल. तर हे सगळं झाल्यानंतर चार्ली पण आला होता, त्याला पण भूक लागली होती म्हणून त्याला पण खायला घातलं अगोदर. थोडंसं कनी मला चवळीच्या शेंगा काढायच्या होत्या थोड्याशा गावतील मूठभर, पण पाऊस लगेच आला बघा. त्यामुळं कनी कपडे मशीनला लावले. म्हटलं अजून मला दोरे पण बांधायच्या कुठं ते वर जाऊन जरा कनी बांधायला पाहिजे, ते ह्यांनी आल्याशिवाय मी का बांधू शकत नाही, कारण ते एकदम फिट्ट अशा ताणून बांधायला पाहिजेत. चला ह्यासोबतच कनी आजचा व्लॉग मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असेल तर एक लाईक नक्की करा.